Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
साक्री तालुक्यातील निजामपूर जैताणे येथे सकल हिंदू समाजाचा मोर्चा. बांगलादेशात हिंदू समुदायावर होणाऱ्या अन्यायाचा केला निषेध. दुपारपर्यंत व्यावसायिकांनीही राखला कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदू समुदायावर मोठ्या प्रमाणात अत्याचार होतोय. त्यांचे जबरदस्तीने धर्मांतर केले जात असून मंदिरांवर हल्ले होत आहे. या निषेधार्थ दहा डिसेंबर रोजी सर्वदूर आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रभर एकाच दिवशी मोर्चे काढून निषेध करण्याच्या आवाहनाला साक्री तालुक्यातील निजामपूर जैताणेमध्येही चांगला प्रतिसाद मिळाला. व्यावसायिकांनी दुपारपर्यंत आपापले व्यवहार बंद ठेवल्याने कडकडीत बंद आढळून आला. सकल हिंदू समाजाने भवानी माता मंदिरापासून निषेध मोर्चाला सुरुवात करून सावता मंदिर, चावडी चौक, विवेकानंद चौक, ग्रामपंचायत मार्गे निजामपूर पोलीस ठाण्यावर मोर्चा नेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उद्देशून लिहिलेले निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांना देण्यात आले. बांगलादेशातील हिंदू समाजावर होणारा अन्याय दूर व्हावा, त्यांना संरक्षण मिळावे यासह इतर मागण्यांचा निवेदनात समावेश आहे.
हिंदू दिसला की त्याचे घर पेटवणं, त्यांचे मंदिरं पाडणं, त्यांच्या मूर्तीची अवहेलना करणं, तिथलू आपल्या हिंदू भगिनींची अवहेलना करणं आणि कारण नसताना हिंदूंना त्रास देणं, की जे चिन्मय कृष्ण जे आपले इस्कॉन मंदिराचे प्रमुख आहेत त्यांना तुरुंगात डांबलं गेलं आहे. खरं पाहता ज्या ज्या वेळेस बांगलादेशवर संकट आलंय त्या त्या वेळेस ह्याच इस्कॉन मंदिरांनी ज्यांना खायला मिळत नसेल, ज्यांना अन्नाची अडचण असेल, ज्या संकटात त्यांना पोटभर खायला मिळत नसेल अशा लोकांना दान करणं, त्यांना खाऊ घालणं, जेवू घालणं, त्यावेळेस त्यांनी जात बघितली नाही, धर्म बघितला नाही.
मोर्चात सकल हिंदू समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, तरुण, महिला यांचा समावेश होता. श्रीराम मंदिर निर्माण ट्रस्ट समिती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, राष्ट्र सेविका समिती, स्वाध्याय परिवार यांनीही मोर्चात सहभाग घेतला. जैताणे, विजयपूर, खुदाने, फोफादे, छावडी, फोफरे या गावाच्या सरपंचांनी देखील पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. अतिशय शिस्त व संयमात मोर्चा काढण्यात आला. पोलिसांनीही बंदोबस्ताची विशेष दक्षता घेतली. प्रतिनिधी हेमंत महाले, Zep Marathi, निजामपूर. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.